मंडळी, दुष्काळामुळे शेती करणं अवघड होत चालल्याचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण अशात अधिकचा खर्च टाळून शेती केली तर नुकसान तर नक्कीच होणार नाही. नांदेड जिल्ह्यातील उमरीच्या शेतकऱ्यांना देखील असंच काहीसं केलंय. त्यामुळे किरण साळवेंना शेती फायद्याची ठरतीये. त्यांनी महागड्या रासायनिक खतांचा वापर टाळत सेंद्रिय पद्धतीनं यशस्वी शेती केली आहे आणि या शेतीमध्ये हरभरा पिकातून त्यांना चार लाखांचं उत्पन्न झालंय. चला तर मग पाहूयात हे सर्व कसं शक्य झालंय ते.
किरण साळवेंची सेंद्रिय शेती, रासायनिक खतं टाळून पिकवला हरभरा, आंतरपिकातूनही मिळणार दुप्पट उत्पन्न. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातल्या उमरी गावात राहणारे किरण साळवे यांना वडिलोपार्जित आठ एकर जमीन आहे. किरणचं शिक्षण बारावी पर्यंत झालंय. एकत्रित कुटुंब असल्यानं संपूर्ण कुटुंब शेतात राबतं. मात्र खर्च अधिक होत असल्यामुळे किरण यांनी सेंद्रिय शेती करण्याचा निर्णय घेतला. मागील दोन वर्षांपासून ते महागड्या रासायनिक खतांचा वापर टाळून शेती करतायत. या शेतीत त्यांना ऊस आणि हरभऱ्याचं चांगलं उत्पादन आलंय.
आम्ही शेती अगोदर रासायनिक करत होतो आणि रासायनिक शेतीमध्ये खर्च जास्त आणि उत्पादन कमी आहे, म्हणून आम्ही नंतर झिरो बजेट नैसर्गिक शेती यूट्यूबवर बघून सुरुवात केली आणि गेल्या वर्षीपासून मी गेल्या वर्षी मला खूप चांगला आवरेज आला ऊसाला आणि हरभऱ्याला पण. हरभऱ्याचं उत्पादन एकरी सात क्विंटल झालं.
या सेंद्रिय शेतीसाठी किरण यांनी पीक पद्धतीत बदल करून पाण्याचं नियोजन केलं. चार एकरामध्ये हरभरा, त्यात ऊसाचं आंतरपीक घेतलं. जीवामृत, घनजीवामृत आणि कीड नियंत्रणासाठी निमास्त्राचा वापर केला आणि स्प्रिंकलरनं पाणी दिलंय. त्यामुळे हरभऱ्याचं पीक जोमाने आलंय.
त्याच्यामध्ये ऊस घेतला आठ बाय चारवर आणि हरभऱ्याचं पीक खूप जोरात आलेलं आहे, चांगलं वाटते. आणि याला मी जीवामृत आणि घनजीवामृत दोन वेळा दिलं आणि एक एक वेळेस फवारणी केली निमास्त्राची, म्हणजे आळी वगैरे काही तेवढी आली नाही, आली येऊ नये म्हणून अशा याच्यासाठी एक निमास्त्राची फवारणी घेतली. आणि हरभऱ्याला दोन पाणी दिले स्प्रिंकलरला आणि बाकीचं ऊसासाठी पाटाचं पाणी म्हणजे सरीमधून चालू आहे.
सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेल्या या हरभऱ्याची झाडं बोंडांनी बहरली आहेत आणि यापासून चांगलं उत्पन्न होण्याची त्यांना आशा आहे. एकरी दहा क्विंटल उत्पादनाची त्यांना अपेक्षा आहे. यात हरभरा पिकातून चार एकरात चाळीस क्विंटल हरभरा निघणार आहे. दहा हजाराचा त्यांना भाव मिळतोय. यातून चार लाख रुपये मिळण्याची शक्यता आहे. तर पन्नास हजार रुपयांचा खर्च वगळता साडेतीन लाख रुपये निव्वळ नफा होण्याची अपेक्षा आहे.
भरपूर प्रमाणात लाग आहे, चारशे ते पाचशे घाटी आहे. अपेक्षित उत्पादन मला दहा क्विंटल एकरी होईल. तर चार एकरमध्ये चाळीस क्विंटल, तर दहा सेंद्रिय हरभरा असल्यामुळं दहा हजाराचा जर भाव आला तर चार लाख रुपयापर्यंत अपेक्षित उत्पादन होऊ शकते. खर्च याला लागलेला खर्च म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च वगळता साडेतीन लाख रुपये निव्वळ नफा उरेल.
किरण साळवे यांनी रासायनिक खतांचा अधिकचा खर्च टाळून सेंद्रिय पद्धतीनं शेती केली आहे. यामुळे उत्पन्न तर मिळतंयच, शिवाय शेतीचं आरोग्यही सुधारतंय. त्यामुळे इतर शेतकऱ्यांनीही साळवेंसारखी शेती करण्यास हरकत नाही. संतोष जोशी, Saam T V, नांदेड.